लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अत्यंत महत्त्वाचं एक विधान केलेलं आहे. आणि त्यांनी विधान काय केलेलं आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि अशा प्रकारचं विधान त्यांचं नुकतंच जे आहे कोल्हापूरमध्ये त्यांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. आणि हे खूप महत्त्वाचं विधान याच्यासाठी आहे कारण की सध्याच्या परिस्थितीचा विचार करता लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही अशा प्रकारची परत त्यांच्याकडून पुनरुच्चार होणे हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि याहीपेक्षा त्यांनी आणखी पण काही मुद्दे बोललेले आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जी शंका आहे इथून पुढे या योजनेच्या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडनं जर जेवढ्या दृढपणे या योजनेला राबवण्यात येईल तेवढ्या प्रचंड प्रमाणात तेवढ्या तेवढ्या प्रमाणात लाडक्या बहिणींच्या मनामध्ये देखील विश्वास जे आहे निर्माण होऊ शकतो. बघा, काही जरी झाले तरी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असा पुनरुच्चार जे आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कोल्हापूर येथे जे काही आता सभा झाली होती त्यांची, तर त्या सभेच्या दरम्यान केलेला आहे. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य बघा की परिस्थितीचा विचार करता अशा प्रकारचं विधान येणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि याच्यामध्ये त्यांनी खास करून चार मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत जे त्यांनी सांगितलेले आहेत आणि ते आपण पाहूयात. पहिलं तर बघा, त्यांनी सांगितलं की या योजनेमुळे लाखो लाडक्या बहिणींनी छोटे मोठे व्यवसाय जे आहेत सुरू केलेले आहेत, त्या व्यवसाय उभारत आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा जर त्यांनी सांगितलेला आहे बघा की त्यांच्या आर्थिक नियोजनाला देखील या योजनेद्वारे हातभार लागत आहे आणि ही बाब खरंच सत्य आहे. त्यानंतर बघा, या योजनेच्याद्वारे महिलांचे सक्षमीकरण होत आहे ही देखील बाब खरी आहे. आणि त्यांनी परत एक चौथ्या नंबरचा मुद्दा सांगितला की योग्य वेळी एकवीसशे रुपये देऊ, परंतु योग्य वेळ नेमकी कधी, माझ्या मते ती लवकरात लवकर यायला पाहिजे होती. आतापर्यंत त्याचं थोड्या प्रमाणात का होईना पण निधीचं जे आहे जो याला आपण म्हणूयात जो निधी आहे तो वाढायला पाहिजे होता, पण होतंय उलटं, जो निधी आहे त्यांच लाभार्थ्यांची संख्या कमी होते आहे. म्हणजे पंधराशे रुपये जे दिले जात आहेत ना, तर पंधराशे रुपयाची जी संख्या आहे पूर्वी दोन कोटी त्रेचाळीस लाख जी आहे संख्या होती, आता ती संख्या जवळपास दोन कोटीच्या पण दरम्यान किंवा पाऊण दोन कोटीच्या दरम्यान आलेली आहे. त्यामुळे एक तर नंबर कमी होत आहे आणि पंधराशे रुपये जे मानधन आहे तर ते एकवीसशे रुपये जाण्याचं तर कोणत्याही प्रकारची अपडेट सध्या घडताना दिसत नाही. पण काही जरी असलं तर योजनेच्या बाजूने हे जे काही त्यांचं विधान आलेलं आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, हे अत्यंत महत्त्वाचं विधान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, यावेळेसचा जो हप्ता आहे म्हणजेच जानेवारीचा एकोणावीसवा हप्ता जो आहे तर तो हप्ता तो हप्ता माझ्या मते बघा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची अत्यंत दाट शक्यता आहे. फेब्रुवारीचा पहिला जो आठवडा असणार आहे म्हणजे आत्ता जो काही आठवडा चालू आहे तर याच पुढील जे आहे पुढील पाच ते सहा दिवसामध्ये जे आहे वितरणाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपल्याला हालचाली होताना दिसतील आणि या आठवड्यामध्ये वितरण देखील होण्याची शक्यता ही दाट आहे. त्यामुळे एकंदरीत काय तर या योजनेच्या संदर्भात एक खंबीरपणे उभं राहणं, या योजनेला सपोर्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. या योजनेच्या विषयी चालू करण्यात आलेली के वाय सी प्रक्रियामध्ये प्रचंड लाडक्या बहिणींचे अजूनही नाव आलेले नाही, त्याबद्दल एकदा सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि पोर्टल पण एकदा सुरू करायला पाहिजे. पोर्टल सुरू होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.